सांगली झोपडपट्टीधारकांनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. झोपडपट्टीधारकांना घरांचे मालकी उतारे मिळावे या मागणीसाठी गेली अनेक वर्ष झोपडपट्टी पुनर्वसन समिती आंदोलन करते. उच्च न्यायालयाचा आदेश आणि विभागीय आयुक्तांचा आदेश असतानाही सांगली महानगरपालिका प्रशासनाकडून मात्र वारंवार झोपडपट्टी धारकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप झोपडपट्टी पुनर्वसन समितीने केला. हीच मागणी घेऊन झोपडपट्टी पुनर्वसन समितीने आजपासून पुन्हा एकदा झोपडपट्टी धारकांच्या हक्कासाठी आंदोलन सुरू केलं. झोपडपट्टी धारकांना हक्काचे मालकी उतारे मिळाल्याशिवाय माघार घेतली जाणार नाही असा इशारा झोपडपट्टी समितीने दिला. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे संस्थापक अध्यक्ष सुजित काटे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. आंदोलनात सूरज पवार, श्रीराम सासने, रवी सदामते, रवींद्र ढगे, अर्जुन मजले, निर्भय काटे यांनी सहभाग घेतला.
झोपडपट्टीधारकांना शासन निर्णय व उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मालकी हक्काचे उतारे ताबडतोब देतो म्हणून महानगरपालिकेने दोन वर्षापूर्वी कमिटी स्थापन केलेली आहे. त्या कमिटीचे आयुक्त स्वतः अध्यक्ष आहेत. या कमिटीची मीटिंग महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांना उतारे देण्यासंदर्भात वारंवार होत नाही. मागील पाच महिन्यापूर्वी त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे की ह्या महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देण्यासाठी ताबडतोब वेगळं कार्यालय सुरू करतो, त्या ठिकाणी अधिकारी, कर्मचारी, शाखा अभियंता यांची नेमणूक करतो आणि बेचाळीस ठिकाणच्या झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देण्यासाठी ताबडतोब कार्यवाही करतो. पण हे सगळं त्यांनी कागदोपत्री देऊन हे आज अखेर त्याची अंमलबजावणी यांनी केलेली नाही आहे. दोन वर्षापूर्वी चार ठिकाणच्या झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देण्यासाठी त्यांचे लेआउट प्रस्ताव तयार झालेले आहेत. तो प्रस्ताव रस्त्यांची अट शिथिलता करण्याची अधिकाऱ्यांना नसल्यामुळे ते पुणे सहाय्यक संचालक यांच्याकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. तो प्रस्ताव पाच महिन्यापूर्वी पाठवला, त्याची क्युरी तीन महिन्यापूर्वी यांच्याकडे आलेली आहे. नॉर्मल क्युरी त्यामध्ये आहे, ती क्युरी सुद्धा यांनी दुरुस्त करून पाठवलेली नाही आहे. एवढी उदासीनता यांची या कामामध्ये दिसून येते. पुणे पुण्याचे आयुक्त यांनी पत्र काढलेलं आहे दोन हजार पंधराला की या कामामध्ये जे अधिकारी दिरंगाई करतील, कुचराई करतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा म्हणून. हे दोन हजार पंधराचं पत्र आहे. त्या पत्रानुसार यांच्यावर, या अधिकाऱ्यांवर निर्धावलेल्या कारवाई मनपा प्रशासनानं केल्याशिवाय आणि त्यांनी आमच्या ज्या काही सहा प्रकारच्या मागण्या आहेत या सहा प्रकारच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय या ठिकाणून आम्ही उठणार नाही आहे. आम्हाला मगाशी अतिरिक्त आयुक्त सो अडसूळ साहेबांचा फोन आला की आयुक्त दोन दिवस नाही आहेत, आपण गुरुवारी किंवा शुक्रवारी या संदर्भात मिटिंग लावूया, तोपर्यंत तुम्ही आंदोलन थांबवा. साहेबांना आमची विनंती आहे की गेली चोवीस वर्ष झालं आम्ही थांबलेलो आहे. चोवीस वर्षापासून तुम्ही आम्हाला आमच्या मालकी हक्काचे उतारे देण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. जर हे त्याच वेळी आम्हाला दिलं असतं शासन निर्णयाप्रमाणे, उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे, तर आमचं राहणीमान उंचावलं असतं. रमाई घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना, कामगार कार्यालयाची योजना, आठ नऊ लाख रुपयाच्या योजनांमधून आमची घरे चांगली सुधारली असते. हे आमचं राहणीमान सुधारू नये म्हणून, आमचं जीवनमान उंचावू नये म्हणून तुम्ही या ठिकाणी जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे आणि म्हणून आमचा आरोप आहे की तुम्ही आम्हाला या सगळ्या योजनांपासून वंचित ठेवत आहे. तुम्हाला खरोखर याच्या गोष्टींची दखल घ्यायची असेल तर या ठिकाणी आयुक्त साहेब येतील त्यावेळेला बघू, नाहीतर या ठिकाणी आमचं या ठिकाणी प्रेतयात्रा जाऊ, पण या ठिकाणी झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क उतारे घेतल्याशिवाय, हे कामकाज चालू झाल्याशिवाय आणि जे अधिकारी दिरंगाई करतात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाल्याशिवाय या ठिकाणाहून आम्ही उठणार नाही, एवढ्या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतोय.